नमस्कार. संगम माहुली म्हणजे महाराष्ट्रातील तिला दक्षिण काशी म्हणतात. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वेण्णा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर वसलेली संगम माहुली आणि क्षेत्र माहुली ही दोन गावे आहेत. संग संगम माहुली म्हणजे साताऱ्यातील एक लोकप्रिय तीर्थक्षेत्र आहे. शके अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकातील मंदिरांसाठी हे प्रसिद्ध आहे. क्षेत्र माहुली हे गाव कृष्णा नदीच्या पलीकडं आहे. ही पेशवे कालातील अतिशय लोकप्रिय राजकीय स्थळं आहेत. संगम माहुली दोन नद्यांच्या संगमावर वसलेली आहे. तिथं दोन प्रसिद्ध मंदिर आहेत. एक म्हणजे विश्वेश्वर मंदिर आणि एक रामेश्वर मंदिर. श्री काशी विश्वेश्वर भगवान मंदिर शिव यांना समर्पित आहे आणि ते संगम माहुली येथे आहे. हे मंदिर सतराशे बत्तीसमध्ये श्रीपतराय पंत यांनी बांधले. येथील सर्व मंदिरं विशिष्ट मराठा शैलीमध्ये बांधली गेलेली आहेत. या मंदिरात एक गर्भगृह आहे, एक अंतराळ आणि एक सभामंडप आहे, जो बेसाल्ट दगडात बनवला आहे. गर्भगृहात भगवान शिवलिंगाच्या रूपात दिसतात. मंदिराच्या भिंती सुंदरपणे कोरीवकाम केलेल्या शिल्पांनी सजवलेल्या आहेत. गर्भगृहापर्यंत जाणाऱ्या भिंती देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती प्रदर्शित करतात. विश्वेश्वर मंदिराचा आणखी एक प्रमुख वास्तुशिल्प चमत्कार म्हणजे साठ फूट उंच दीपस्तंभ, जो एकाच दगडापासून कोरलेला आहे. या खांबावर तेलाचे दिवे लावण्याचं कोरीवकाम केलेलं आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर तुम्हाला नंदी मंदिर दिसेल. नंदी मंदिरात एक उत्कृष्ट कोरीवकाम केलेला घुमट आहे आणि विश्वेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी येणाऱ्या भाविकांना तेथे वारंवार गर्दी असते. रामेश्वर मंदिर क्षेत्र माहुली येथे आहे. हे मंदिर देखील भगवान शिव यांना समर्पित आहे. मंदिराला कोरीव काम अतिशय सुंदर केलेलं आहे. मंदिराच्या बाहेर आपण जातो तेव्हा मोठ्या वडाच्या झाडाखाली एक छान दोन नागांच्या मूर्ती आहेत. इथल्या नदीच्या संगमावर कृष्णा आणि वेण्णाचं पाणी बराच काळ आपल्याला वेगळं वेगळं दिसतं, एकत्र होत नाही. नदीच्या पलीकडंसुद्धा एक अर्धवट मंदिर आहे आणि एक पूर्ण मंदिर आहे. त्याची पण एक काही आख्यायिका आहे. या ठिकाणी एकंदर नऊ ते दहा मंदिरं पुरातन आहेत.
नदीच्या वाहण्यामुळं गावाचे दोन भाग झालेत, एक क्षेत्रमाहुली आणि एक संगम माहुली. पण पूर्ण दोन्ही गावांच्या मध्ये जे आहे ते संपूर्ण सुंदर सुंदर मंदिरं, पेशवेकालीन पुरातन मंदिरं आहेत. मोठे मोठे नंदी, महादेवाची सगळी जास्त करून मंदिरं आहेत तिथे नदीमध्ये. पण आपल्याला जर भेट द्यायची असेल या मंदिराला तर पावसाळा सोडून तुम्ही कधी या, कारण पावसाळ्यामध्ये नदीचं पाणी खूप असतं, त्यामुळे आपल्याला कोणत्याच मंदिराचं दर्शन व्यवस्थित घेता येत नाही. इथे कायम गर्दी असते लोकांची, कारण दक्षिण काशी म्हटल्यामुळं लोकांचे जे दहाव्याचे विधी असतात, अस्थि सोडायचे विधी असतात, ते जास्त करून या भागातले इथे होतात. या दोन्ही गावांची जत्रा म्हणजे श्रावणातले जेवढे सोमवार येतील त्या सोमवारी इथं जत्रा यात्रा भरते आणि प्लस महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा भरते. एरवी कधीही संगम आहे म्हणून लोक पवित्र स्थान आहे म्हणून नेहमी लोकांची गर्दी इथं असते. इथल्या गावच्या लोकांनी नदीचं पावित्र्य एकदम सुंदर राखलं आहे. म्हणजे नदीत ते काहीही घाण टाकून देत नाहीत. खूप छान स्वच्छ नदी आहे एकदम. ते हिंदी आणि मराठी दोन्ही पिक्चरच्या शूटिंगसाठी नेहमी गर्दी असते. संगम माहुलीमध्ये अतिशय भव्य अशा स्वरूपात मशानभूमी बांधलेली आहे. तुम्हाला असं वाटेल मशानभूमीचं का सांगते, पण खरंच मशानभूमी अतिशय व्यवस्थित आहे. प्रत्येक व्यवस्था मशानभूमीमध्ये आहे. अगदी बसणाऱ्या लोकांपासून अशी ती भव्य मशानभूमी खरंच बघण्यासारखीच आहे. याला भेट द्यायची असेल तर तुम्ही सातारच्या बस स्थानकापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही नक्की या, भेट द्या. तुम्हाला ही सगळी मंदिरं खूप आवडतील, नदी खूप आवडेल. धन्यवाद.